पुण्यात प्रचंड पाऊस, पालकमंत्री ajitpawar ॲक्शन मोडमध्ये, जिल्हाधिकाऱ्यांना फोन. पुणे शहराला गेल्या काही तासांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेक्स वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं मुठा नदीला पूर आलेला आहे आणि त्यामुळे पुणे शहरातील डक्कन, सिंहगड रोड, एकतानगर, पुलाचीवाडी या सखल भागांमध्ये पाणी शिरले. पुलाचीवाडी आणि एकतानगर परिसरातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार पाण्यावर तरंगताना दिसत आहेत. तर सिंहगड रोडवरील एका सोसायटीत छातीपर्यंत पाणी साठल्याने इमारतीमधील नागरिकांची सुटका करण्यासाठी रेस्क्यू बोटी मागवण्याची वेळ आली आहे आणि या पार्श्वभूमीवर पुण्याचे पालकमंत्री ajitpawar हे ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. ajitpawar यांनी काही वेळापूर्वीच पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्याशी फोनवरून संपर्क साधला. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडून पूरपरिस्थिती तसेच बचाव आणि मदत कार्याच्या तयारीचा आढावा घेतला. पुण्यातील अनेक सोसायटीमध्ये पाणी शिरल्याने तात्काळ उपाययोजना करण्यासंदर्भात आदेश ajitpawar यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. ajitpawar साडेनऊ वाजता मंत्रालयात पोहोचणार आहेत. खडकवासला तसेच जिल्ह्याच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असल्याने प्रशासन तसेच आपत्ती निवारण यंत्रणेनं सतर्क राहून नागरिकांना तात्काळ मदत पोहोचवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. पुणे शहर, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आणि आपत्कालीन परिस्थितीत तात्काळ नजीकच्या प्रशासकीय यंत्रणेशी संपर्क साधण्याचे तसेच महत्त्वाच्या कारणांशिवाय घराबाहेर पडणे टाळावे असे आवाहन त्यांनी केलेलं आहे. पुण्यात येत्या काही तासात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. धरणातून सोडण्यात आलेलं पाणी आणि सतत सुरू असलेला पाऊस यामुळे पुण्यात सध्या चिंतेचं वातावरण आहे.
आणि इकडं मात्र चासकमानची परिस्थिती काय? आप- आता सगळे कॅनॉल सोडा आणि सगळे तलाव भरायला सुरुवात करा. चासकमान कॅनॉल पण त्या सोडून आणि बाकीचं तर पवना, कासारसाई, कलमोडी फक्त शंभर, कलमोडी बारकच आहे, तर याच्यात काही प्रश्न नाही. चासकमानला आहे अजून आपल्याला साठा वाढवायला, बामासखेडला आहे, आंध्राला आहे, वडिवळेला भरलंय पण तेही बारकच आहे. नाझऱ्यामध्ये पाऊस पडला तर तेवढं वीस एक टक्के, वीस टक्के म्हणजे वीस टी एम सी पाणी कोयनेला आपण थांबवू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल.
Bureau report, S B N Marathi, Pune.